नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात मनसेला अशोक मुर्तडक यांच्या रूपानं झटका बसल्यानंतर मनसेचे माजी विभाग अध्यक्ष तथा सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब निमसे यांनीही मनसेला जय महाराष्ट्र केलाय. भाऊसाहेब निमसे मनसेकडून नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढविण्यास इच्छुक होते. मात्र पक्षानं ऐनवेळी पक्षात नवीन आलेल्या प्रसाद सानप यांना संधी दिल्यानं भाऊसाहेब निमसे नाराज होते. त्यातच प्रसाद सानप यांना उमेदवारी देताना मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांच्या मर्जीनुसार उमेदवारी देण्यात आल्याचा संशय आहे. त्यामुळे नाशिकमध्ये मनसे पक्ष नाशिकमध्ये नेमकं चालवतो तरी कोण, असा सवाल उपस्थित झालाय. त्यातच आज मनसेचे माजी महापौर आणि प्रदेश उपाध्यक्ष अशोक मुर्तडक यांनी राज ठाकरे यांना जय महाराष्ट्र परत उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधण्याचा निर्णय घेतल्यानं मनसेचे माजी विभागीय अध्यक्ष तथा सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष यांनीही मशाल हाती घेतली आहे. निमसे यांच्या या राजकीय निर्णयामुळे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ताकद वाढणार आहे. विशेष म्हणजे भाऊसाहेब निमसे यांनी नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र ऐनवेळी भाऊसाहेब निमसे यांनी माघार घेतली होती. माघारीच्या वेळी भाऊसाहेब निमसे यांच्यासोबत उद्धव निमसे हे देखील उपस्थित होते. त्यामुळे मनसेत नाराज असलेले भाऊसाहेब निमसे हे महायुतीचं काम करतील अशी शक्यता वर्तविण्यात आली होती. मात्र भाऊसाहेब निमसे यांनी आता उद्धव ठाकरेंची मशाल हाती घेतल्यानं नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात गणेश गीते यांची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. आता मी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भाऊसाहेब निमसे यांचा हा निर्णय योग्य असल्याचा समर्थकांनी म्हटलंय. मात्र येत्या काही काळात मनसेची सुरू असलेली गळती मोठ्या प्रमाणावर होणार हे निश्चित. प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, Nashik.